नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतीक आणि तुमचं स्वागत आहे pnetwork YouTube चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला एक घडलेली घटना सांगतोय. आम्ही सर्वजण एकत्र आलो होते वाढवण बंदराच्या विरोधात. वरोर ते वाढवण शंखोदर पर्यंत JNPTच्या विरोधामध्ये आम्ही सर्वांनी प्रेत यात्रा काढली होती. बघा मित्रांनो, इथे प्रत्येक जण एका जिद्दीने एकत्र आला आहे. आमचा हेतू स्पष्ट आहे, वाढवण बंदर रद्द करणे. हा विरोध म्हणजे आमच्या हक्काची आणि आपल्या पर्यावरणाच्या साठीची लढाई आहे. संघर्ष कितीही झाला तरी आम्ही मागे हटणार नाही. आमच्या भूमीचे रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. वाढवण शंखोदरवर पोहोचताच आम्हाला हे दृश्य दिसायला लागलं. प्रत्येक जण एक जिद्द आणि लढाईसाठी एकत्र आला. इथे शांतता भंग करणाऱ्या कोणत्याही प्रकल्पाला आम्ही मान्यता देणार नाही. हा फक्त विरोधच नाही, तर ही एक लढाई आहे आणि ही लढाई जोपर्यंत वाढवण बंदर रद्द होत नाही तोपर्यंत थांबणारही नाही. सर्वांचे मनपूर्वक आभार इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये एकच जिद्द वाढवण बंदर रद्द टाईप केल्याशिवाय कोणीच जाऊ नये.